नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समाधी श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. श्री क्षेत्र तुळापूर श्री छत्रपती संभाजी महाराज समाधी तुळापूर येथील समाधी. तुळापूर हे छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेले गाव पुणे शहरापासून जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावर हवेली तालुक्यात भीमा भामा इंद्रायणी या त्रिवेणी संगमाच्या काठावर आहे. तुळापूर गावचे प्राचीन नाव नागरगाव असून याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या आजोबा शहाजीराजे यांनी आदिलशाही सरदार मुरार जगदेव याची तुला केली होती. त्या तुला प्रसंगानंतरच नागरगावचे नाव बदलून तुळापूर असे ठेवण्यात आले होते. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे आणि त्यांचे सहकारी कवी कलश यांच्या समाधी असून गावा गावकऱ्यातर्फे रोज सकाळी नित्यपूजा करण्यात येते. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. संभाजी महाराजांचा जन्म पुण्याजवळच असलेल्या पुरंदर किल्ल्यावर चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला असून दिनांक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी त्यांचा रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकानंतर महाराजांना अवघे नऊ वर्षाचे आयुष्य लाभले. या नऊ वर्षात दख्खनेत उतरलेल्या औरंगजेबास तसेच आधीपासूनच दख्खन असलेल्या सिद्दी, पोर्तुगीज, कुतुबशहा, आदिलशहा अशा एक ना अनेक स्वराज्याच्या शत्रूंना महाराजांनी आणि त्यांच्या सैन्याने सळो की पळो करून सोडले होते. परंतु फितुरीमुळे संभाजी महाराज आणि कवी कलश यांना रत्नागिरीजवळील संगमेश्वर या ठिकाणी सोळाशे एकोणनव्वदमध्ये पकडण्यात आले आणि तेथून औरंगजेबाच्या सैन्य काफिल्यासोबत अत्यंत हाल हाल करत त्यांना तुळापूर या ठिकाणी आणण्यात आले. तुळापूर या ठिकाणी औरंगजेबाने स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचे अत्यंत क्रूरतेने हत्या केली आणि मृतदेहाचे छिन्न विच्छिन्न तुकडे करून ते तुळापूर परिसरात भीमा नदीच्या किनारी पसरून दिले. हे तुकडे तुळापूरपासून काही अंतरावर भीमा नदीच्या पलीकडे असलेल्या वढू बुद्रुक या ठिकाणी त्यावेळच्या काही शूर लोकांनी एकत्र करून महाराजांच्यावर विधिवत अंत्यसंस्कार केले आणि त्या ठिकाणी त्यांची समाधी उभारली. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांची वढू बुद्रुक आणि तुळापूर अशा दोन ठिकाणी समाधी आहेत. श्री क्षेत्र तुळापूर श्री छत्रपती संभाजी महाराज समाधी या ठिकाणी तुम्ही कसे पोहोचाल? पुणे नगर रस्त्यावरील लोणीकंद या ठिकाणापासून समाधीस्थळ सुमारे सात किलोमीटर अंतरावर आहे. खाजगी वाहनासोबत वाघोली येथून पी एम पी एलची दोनशे सत्तावन्न नंबरची बस तुळापूरला जाते. तसेच आळंदीपासून समाधीस्थळ सुमारे बारा किलोमीटर अंतरावर आहे आणि P M P M L bus सेवासुद्धा उपलब्ध आहे. याशिवाय तुम्ही खाजगी वाहनाने सुद्धा या वढू बुद्रुक व श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणी असणाऱ्या श्री छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळाला भेट देऊ शकता. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.